नमस्कार. सत्याला ब्लडची गरज आहे असं डॉक्टरांनी सांगताच मीरा खूपच घाबरलेली असते. मीराला काय करावं तेच कळत नसतं, कारण सत्याचं ब्लड ग्रुप खूपच रेअर असतं. त्यावेळेला रिया मीराला म्हणत असते, मीरा वहिनी काय झालं? तेव्हा लगेच मीरा बोलते, यांचं ब्लड ग्रुप खूपच रेअर आहे, कुठेच भेटत नाही. ब्लड बँकेमध्ये बघितलं पण कुठेच सापडतच नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, कोणता आहे ब्लड ग्रुप? तेव्हा मीरा तिला ब्लड ग्रुपचं नाव सांगताच रिया बोलते, काळजी करू नकोस, मी रक्ताची सोय करते, तुला घाबरायची गरज नाही. तेव्हा मीरा बोलते, खरंच खरंच रिया तुझ्याच्यानी हे पॉसिबल आहे? तेव्हा रिया बोलते, तू काळजी करू नकोस, मी आले ना. आणि रिया ताबडतोब तिथून निघून गेलेली असते. तेव्हा मात्र सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा अगं काय करायचं आता, काय ठरवलंयस तू? तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, बाबा काळजी करू नका, रियाने सांगितलंय ती रक्ताची व्यवस्था करणार आहे. तेव्हा लगेच रवी बोलतो, मीरा वहिनी आपल्याला रियावरती अवलंबून राहून चालणार नाही. मीरा वहिनी तू काय करतेस कळतंय का? तेव्हा लगेच मीरा बोलते, रियाने सांगितलं याचा अर्थ ती काही करून रक्त घेऊन येणारच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही रवी भाऊजी. तेव्हा मात्र रवी बोलतो, नाही, असा हातावर हात ठेवून बसून चालणार नाही. मी माझ्या मित्रांना सुद्धा विचारतो, त्यांच्यातलं जर का कुणाचं ब्लड ग्रुप सत्यादादाच्या ब्लड ग्रुपशी मॅच करत असेल तर आपल्याला बरंच होईल ना. तेव्हा मात्र मीरा बोलते, ठीक आहे, तशीसुद्धा तुम्ही चौकशी करा. तर इकडे पंकज मात्र खूपच खुश असतो. तो म्हणत असतो, हा जर का सत्या गेला ना तर आपल्या आयुष्यातील अर्धी संकटं कायमचे दूर दूर होतील आणि मला तर तेच पाहिजे. तेव्हा देविका म्हणते, तू काळजी करू नकोस, तसंच होईल, कारण त्याचा तो ब्लड ग्रुप कुणाशी मॅच होणार नाही आणि कुठेच ते मिळणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच निरूपा तिथे आलेली असते आणि निरूपा मोठ्याने ओरडते, देविका कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? काय लायकी आहे तुझी देविका? तुझ्या तोंडातून असे शब्द तरी कसे निघाले? तेव्हा मात्र लगेच देविका बोलते, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही आई, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सत्याबद्दल असं बोललीसच कशी काय तू? देविका अगं तुला जर का चांगलं बोलता येत नसेल तर निदान वाईट तरी बोलू नकोस. देविका मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच देविका बोलते, आई पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि तसंही सत्यापुराण आता बंद करा, खरंच कंटाळा आला या गोष्टींचा.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रिया विक्रांतच्या घरी आलेली असते आणि ती विक्रांतला म्हणत असते, डॅड माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, तू लवकरात लवकर चल, कारण एका माणसाला तुझ्या रक्ताची खूपच गरज आहे, त्याचं ब्लड तुझ्याशी मॅच होतं. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, एक एक मिनिट रिया, कोण आहे तो माणूस? तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड प्लीज मी तुला सांगते तेवढं कर ना. तेव्हा लगेच शलाका बोलते, अगं पण कोण आहे? तुझा मित्र आहे, मैत्रीण आहे, कोण आहे? तेव्हा लगेच रिया बोलते, माझा भाऊ आहे. तेव्हा विक्रांत बोलतो, अच्छा म्हणजे तो सत्या, तर त्याला रक्ताची गरज आहे आणि त्यासाठी तू माझ्याकडे भीक मागायला आलीस. तुला काय वाटलं मी मी त्याला माझं रक्त देईन? अगं तुला कसं सांगू रिया, मी तर त्याला कधीच आयुष्यात खुश बघू शकणार नाही आणि मी त्याला जीवनदान देऊ? रिया तुला कसं काय वाटलं की मी येईन म्हणून? तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड डॅड तू असा कसा काय वागू शकतोस? अरे एखाद्या माणसाच्या आयुष्याशी एवढं पण खेळू नकोस. डॅड तू जरा विचार कर. तेव्हा लगेच शलाका बोलते, आम्हाला विचार करायची गरजच नाही आहे. विचार जर का तुला करायचा असेल ना तर रिया तू कर. तू ज्या माणसासाठी आमच्याकडे भीक मागतेस ना तो माणूस आमच्यासाठी काहीही लायकीचा नाही. हे ऐकल्यानंतर रिया बोलते, खरंच कमाल आहे तुमची. अरे तुमच्यासारख्या माणसांना तर खरंच धडाच शिकवला पाहिजे. लाज कशी वाटत नाही? अरे निदान माणुसकी तरी जपा ना. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला शलाका बोलते, ते आम्ही तुला सांगायची गरज नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. डॅड मी तुझ्यासमोर हात जोडते, पण असं नको वागूस. प्लीज डॅड, सत्यादादाचा जीव वाचव. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, रिया काय करतेस तू? अरे त्या रस्त्यावरच्या दलिद्री मुलासाठी तू माझ्यासमोर हात जोडतेस? रिया त्याची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, तू काय बोलतोस हे तुझं तुला कळतंय का डॅड? अरे जरा विचार करून तरी बोलत जा. कुणाला दलिद्री बोलतोस? अरे जेव्हा तुझे ते गुंड मला उचलून घेऊन गेले होते, त्याच रस्त्यावरच्या दलिद्री माणसाने म्हणजेच माझ्या सत्यादादाने मला त्या गुंडांच्या तावडीतून सोडवून आणलं होतं. आणि तू त्यावेळेला काय करत होतास तर घरामध्ये हातावर हात घेऊन बसला होतास. पण तुझ्याने काही शक्य झालं का? अरे निदान त्याची तरी जाण ठेव ना. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, उगाच शहाणपणा करू नकोस. अगं त्याला तर गुंडगिरी जमणारच, तो त्याच लायकीचा. तेव्हा लगेच रिया बोलते, बस डॅड बस, खरंच मला कंटाळा आला तुझ्या या गोष्टींचा. आणि खरं सांगू का, कीव वाटायला लागली मला.
का असं वागतोस? अरे तू माझा डॅड आहेस ना, तरीसुद्धा एवढ्या खालच्या थराला जाऊन कसा काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, कारण त्या विक्रांतशी आम्हाला कोणता संबंध ठेवायचा नाही आहे आणि आम्हाला तर त्याच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे.
तेव्हा लगेच शलाका बोलते, नाही ना इच्छा, मग जा इथून. आणि तसंही आम्हाला त्या सत्याला काहीही मदत करायची नाही. तेव्हा रिया बोलते, काय चाललंय मम्मा तुझं? तुला समजतंय? अगं तिकडे तो जीवानिशी तडफडतोय आणि तुम्ही मात्र त्याला मदत करू शकत नाही. डॅड प्लीज, एवढा निर्लज्जासारखा वागू नकोस. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, ए रिया, तू नाही मला सांगायचा मी काय करायचं आणि काय नाही ते.
आणि त्या सत्याला मला तर मदत करायचीच नाही आहे. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला रिया बोलते, डॅड एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का सत्यादादाला तुझं रक्त दिलं नाहीस तर मात्र तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला. तर मात्र मी या घरात अजिबात पाऊल ठेवणार नाही आणि तेही कधीच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते.
तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तुझं काय चाललंय? अगं तू का आमच्यावरती दादागिरी करतेस रिया? रिया तुला असं नाही का वाटत की तू अतिच करतेस? मुळात आम्हाला जर का त्याला रक्त द्यायचंच नसेल तर तू आमच्याशी असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड प्लीज, मी तुझ्या पाया पडते, डॅड प्लीज असं नको करूस.
डॅड प्लीज, सत्यादादाचा जीव महत्त्वाचा आहे. मीरा वहिनी तिकडे खूपच रडतेय, तुझी लेक तुझ्यासमोर भीक मागतेय, डॅड प्लीज. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, सॉरी रिया, पण तो सत्या जर का जिवंत राहिलाच नाही तर माझी मुलगी माझ्या घरात परत येईल आणि मला तेच पाहिजे रिया. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड किती खालच्या थराला जाऊन विचार करतोयस, मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी शलाका बोलते, विक्रांत थांब. रिया तुला काय वाटतं, तुझी हीच इच्छा आहे ना की आम्ही सर्व तिथे येऊन नीट करावं म्हणून? म्हणजे विक्रांतने स्वतःचं रक्त त्या बावट सत्याला द्यावं म्हणून? तर ठीक आहे, तुझ्या इच्छेखातर आम्ही तसं करायला सुद्धा तयार आहोत, तू म्हणशील तसं, पण माझी मात्र एक अट असेल. तेव्हा लगेच रिया बोलते, कोणती अट? तू फक्त मम्मा सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी शलाका बोलते, रिया त्या सत्याला विक्रांत रक्त देईल, पण तू कायमचं सोडून रवीला इथे राहायला यायचं.
तेवढ्यात मात्र तिथे मीरा आलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, असं काही होणार नाही, रिया अजिबात इथे येणार नाही. आणि रिया, तू हे सगळं असं काही तरी केलंयस आणि त्यांचा जीव वाचवलायस, हे जर का त्यांना समजलं ना तर मात्र त्यांना खूप त्रास होईल हं रिया. रिया प्लीज, असं काही करणार नाहीयेस तू, आपण जाऊया. अगं या नाही त्या गोष्टीने आपण हा प्रश्न सोडवू, तू नको काळजी करूस, कुठून ना कुठून तरी रक्त मॅनेज होईल. तेव्हा रिया बोलते, डॉक्टर काय म्हणालेत मीरा वहिनी? मीरा वहिनी आपल्याकडे वेळ नाही आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काही असलं तरी ही अट तू मान्य करायची नाहीस. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी आता या आत्ताच्या क्षणाला जर का काही महत्त्वाचं असेल तर सत्यादादाचा जीव, असं नाही का तुला वाटत? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो रिया, मला सगळं काही पटतंय. अगं पण त्यासाठी तू तुझा संसार पणाला लावणार आहेस का? तू रवी भाऊजींना कायमचं सोडून इथे राहायला येणार आहेस का? तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, हो येईन मी त्यांना इथे सोडून राहायला, पण आता मात्र मी एकच सांगेन, ती म्हणजे तू गोष्ट लक्षात घे मीरा वहिनी, इथे जास्त जर का काही महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त एकच गोष्ट, ती म्हणजे सत्यादादाचा जीव, आणि तो आपण वाचवूया. माझं सोड ग, मी अगदी व्यवस्थित आहे, तुला काळजी करायची गरज नाही. आणि रवीला जरी मी सोडून आले तरी प्रेम मात्र मी रवीवरतीच करत राहणार, आणि याची जाणीव कधी ना कधी तरी माझ्या मॉम डॅडला होईलच, आणि तेव्हा ते स्वतःहून माझा हात रवीच्या हातात देतील आणि मला आपल्या घरी परत आणून सोडतील. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही, मी तुला यांच्यासाठी असं काहीतरी करू देणार नाही. तेवढ्यात रवी आलेला असतो आणि रवी बोलतो, काही हरकत नाही रिया, आपण लांब राहू, पण आता जर का काही महत्त्वाचं असेल तर तो सत्यादादाचा जीव, आणि त्यासाठी तू घेतलेल्या निर्णयासोबत मी आहे. तेव्हा मात्र रिया बोलते, झालं तर मग आता कशाला कोणत्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे, काहीच गरज नाही कोणत्या गोष्टींचा विचार करायची, आता सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच रिया बोलते, मॉम, तू ठेवलेली माझ्यासमोरची अट मला मान्य आहे.
तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, मग झालं तर, पण रिया पलटी नाही हं मारायची. तेव्हा रिया बोलते, मी पलटी मारूच शकत नाही. आणि आता प्लीज डॅड, अजिबात क्षणाचा विलंब नाही करता तू आता माझ्यासोबत यावंस एवढीच विनंती आहे.
तेव्हा विक्रांत रियासोबत यायला निघालेला असतो. इकडे सुधाकर निरूपाला म्हणत असतात, निरूपा काय होईल, माझ्या सत्याचा जीव वाचेल ना? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही काळजी करायची गरज नाही, सत्याचा जीव वाचणार म्हणजे वाचणारच, तुम्ही कशाला काळजी करताय, सगळं काही नीट होणारच. तेवढ्यात मात्र मोठ्यानी रिया बोलते, बाबा कसलीच काळजी करू नका, आता सत्यादादाला रक्त मिळणार. तेव्हा मात्र विक्रांतला समोर बघून सुधाकरराव बोलतात, विक्रांत साहेब तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तुझ्या मुलाला रक्त पाहिजे ना, ते देण्यासाठी मी इथे आलोय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, काय खरंच तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, मला खरंच खूप भारी वाटतंय विक्रांत साहेब, खरंच आज तुम्ही मात्र दाखवून दिलत की माणुसकी आहे अजूनसुद्धा या जगात. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, हे बघ मला काही तुझ्या मुलाला वाचवायचं नाहीये, पण या रियामुळे मला ते करावं लागतंय, आणि तसंही तुझा मुलगा असला काय आणि नसला काय मला काहीच फरक पडत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पुरे आ, अति होतंय आता हे, आणि मला आता उगाचच विषय नाही वाढवायचा म्हणूनच सांगतोय, प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. काय चाललंय तुमचं, कळतंय का तुम्हाला? अरे जरा तरी विचार करून वागा ना विक्रांत साहेब. अहो माझा मुलगा इथे जीव जीवन मरणाशी लढतोय आणि तुम्ही मात्र त्याच्याबद्दल असं घाणेरडं बोलताय. हे बघा, माझ्या मुलाला जरी रक्त देणार असाल ना तरीसुद्धा हे असले शब्द मी तुमचे सहन करणार नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, बाबा जाऊ देत, काही काहींची वृत्तीच तशी असते, त्याला आपण तरी काय करणार, आणि बाबा तुम्ही या विषयावर नका याच्याशी वाद घालू. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, कळतंय ना? आणि काय सुधाकर, अरे एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या लेकाला ना गरज आहे रक्ताची, जर का मी रक्त दिलं तरच त्याचा जीव वाचेल, नाहीतर कायमचा ढगात असेल. हे ऐकल्यानंतर विक्रांतला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला सुधाकरराव मोठ्याने बोलतात, विक्रांत साहेब तुम्ही माझ्या मुलाला रक्त देताय यासाठी मी तुमच्या आयुष्यभर ऋणी असेल. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, राहावंच लागेल आणि त्या सत्याला सुद्धा कळलं पाहिजे शुद्धीवर आल्यानंतर. तर इकडे मीरा रियाला म्हणत असते, रिया अजून सुद्धा वेळ गेली नाही. तेव्हा रिया बोलते, तू जरा शांत होशील मीरा वहिनी, मीरा वहिनी तुला का का गोष्टींचं गांभीर्य कळत नाहीये? तेव्हा लगेच मीरा बोलते, मला गोष्टींचं गांभीर्य कळतंय म्हणूनच मी बोलतीये रिया. रिया तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि प्लीज आता हे सर्व थांबव रिया. तेव्हा लगेच रिया बोलते, मी काही चुकीचं वागत नाहीये, तू माझ्यावरती विश्वास ठेव, सगळं नीटच होईल आणि तुला अजिबात काळजी करायची गरजच नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच बडबड झालेली असते. त्याच वेळेला इकडे विक्रांत रक्त देण्यासाठी गेलेला असतो. त्यावेळेला विक्रांत स्वतःशीच म्हणत असतो, एकदा जर का हा सत्या शुद्धीवर आला की माझं रक्त त्याच्यामध्ये आहे हे त्याला सारखं सारखं मला हिनवता येईल. माझ्यामुळे त्याचा जीव वाचलाय म्हणून आयुष्यभर त्याला माझ्या पायावरती नतमस्तक राहावं लागेल. आता मात्र मी त्याला सोडणार नाही, प्रत्येक गोष्टींचा बदला मात्र मी घेणार. इकडे मीरा रवी भाऊजींना म्हणत असते, रवी भाऊजी तुम्ही चुकलात, रवी भाऊजी तुम्ही असं वागायला नको होता. तेव्हा रवी बोलतो, मीरा वहिनी नको काळजी करूस, आणि तसंही रियाचे वडील कसे आहेत हे मला चांगलंच माहिती आहे. मीरा वहिनी एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा आता आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे त्या गोष्टींचा विचार कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, रवी भाऊजी तुम्हाला कळत नाही आहे, आता जर का सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आल्या की काय होईल ते सगळं काही अगदी विस्कटून जाईल. रवी भाऊजी तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच रवी बोलतो, कोणत्याच गोष्टींचा विचार करायची गरज नाही मीरा वहिनी, मीरा वहिनी सगळं काही नीट होईल, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मीरा रियाकडे बघतच बसते. त्याच वेळेला सुधाकरराव बोलतात, तुम्ही असं काय केलंय ज्यामुळे तुम्हाला कायम दुःखी राहावं लागणार आहे, बोला. तेव्हा मात्र रवी, रिया आणि मीरा त्याच्याकडे बघतच असतात. तुम्हाला काय वाटलं?
सुधाकरला सत्य
समजता सुधाकर विक्रांतला सत्याला रक्त देण्यापासून थांबवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.